जोरदार टाळ्या महिला मंडळ. 1000 नाही 2000 घ्या, पण मै काय नाचत नाही, कारण गृहमंत्र्याचा धाक असल्याशिवाय असं होत नाही. बर, कुठे गेलं?
नाही का नाही तुम्हाला म्हणले नाही माहित.
तिकून ये, तिकून ये. चोर पाकिटात पैसे, चोर पाकिटात. 2000. इकडे बसायला तर या ना, बसायला या या या. इमानदार येते, इमानदार येते. जोरदार टाळ्या महिला मंडळ. 2000 रुपये दिले नावाला. चला बाया साहेब, 2500 रुपये दिलेत नावाला. चला बाया साहेबांच्या गावाला. त्यांची जमानत झाली म्हणून त्यांचे सुटून गेले. दुसरं कोण आहे? संभाप्पा मलगुंडे कुठे? संभाप्पा, संभाप्पा नगा 2000 रुपये घ्या इकडे. नाचायचं नाही ना, मग 2000 घ्या इकडे. नसता इथं येऊन उभा राहा, निसत निसत उभा राहा. 500 रुपये देतो, 500 रुपये देतो म्हणते, तेवढी जमानत माझी करा म्हणते, तर वकील लावा एखादा कोणतरी. इकडे या, इकडे या, इकडे या. जोरदार टाळ्या महिला मंडळ संभाप्पासाठी, संभाप्पासाठी जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. पोरा त्यांना येऊ द्या, इकूनच या, इकूनच या. पैसे काढून घ्या आधी हातात, हंग तसं कॅमेऱ्यात घ्या, कॅमेऱ्यात घ्या. जमानत झाल्याशिवाय सुट्टी नाही. हा, इथं कॅश ऑन डिलिव्हरी आहे. काढीच 500ची नोट. आप्पा गोरख कुठे? गोरख, गोरख आप्पा कुठे? गोरख आप्पा, गोरख आप्पा कुठे आहे? कुठे आहे? गोरड, गोरड आप्पा कुठे? गोरड आप्पा कुठे? कुठे? तिथं आहेत व्हय. तुमच्यावर सुद्धा केस झालेली आहे आणि जर जमानत पाहिजे असेल 2000 रुपये काढा. इकडे या, इकडे. नाही तर FR फाटला बेकार होते. फाटला जर FR तर होईल बेकार. आव अण्णा उठा उठा. उठलं उठलं उठलं. ते काय जुनं पैलवान आहे, ते जुनं खेळाडू आहे, ते काय भेटेत का? पण जमानत तशीच व्हायची का नो? 1051 रुपयाचं बक्षीस द्यायचं आहे असं त्यांचं म्हणणं आहे, माझं नाही बरं का. काय लावलंय राव तुम्ही, माझं नाव घेतलंय. आता मला माहिती आहे का? मला खरं सांगा, कोरडला आप्पा कुठे म्हणून माहिती आहे का मला? तिकडे जाऊ देऊ नका, समोरच ठेवा.
गवळण अण्णा जयसिंग पाचंगे कुठे? अण्णा, अण्णा पळून गेले काय? अगा बाय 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 बाय, पळून गेले ते. ते म्हणजे हातकडी लागायच्या अगोदर पळून गेले. याच ठिकाणी बघा, जाता जाता शेवटी शेवटी तुम्हाला सर्वांना खुश करण्यासाठी साहेबांचं गाणं या ठिकाणी होणार आहे. कुणा कुणाला आवडतंय साहेबांवर गाणं म्हणलेलं? साहेबांवरती गाणं म्हणलेलं कुणा कुणाला आवडतंय? कुठे गेले मग असे डान्सर? गुलाब नाना पाचंगे कुठे? कुठे आहेत गुलाब नाना पाचंगे? ते बी पळाले का? डेरिंग पाहिजे हो. बापूसाहेब मलगुंडे कुठे आहेत? बापूसाहेब, बापू चेअरमन, या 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 नागडे मा मा माझ्याकडे सांगा ना काय तुम्हा पाहिजे. आहो 1000 रुपये द्यायचं, मग जाग्यावर बसायचं, बरोबर आहे का नाही? 2000 हजार तर देऊ द्या, बसले येऊन तेव्हा का बसतो बाबा येऊन म्हणते तर. हा मग पैसे द्या. नाचायचंय का नाही? मग पैसे द्या, बरोबर आहे. रीत आहे, रीत आहे. घराला घर खापर या होरा नीट राहिलं पाहिजे माणसाने. किती काढे 500 झाली जमानत झाली. जोरदार टाळ्या वाजा महिला मंडळ. शिवा मल्हारीचा येळकोट घे घे मार्तंड भैरवाचे चांगले. कोण? थांबा थांबा थांबा, अजून 2-3 आरोपी आहेत वाटतं कोणतरी. ताई कुणी जरी नाही दिलं तरी सगळ्यांच्या वतीने एवढे 2000 रुपये घ्या. किती काळजी तुमची सर्वांची. जोरदार टाळ्या वाजा त्यांच्यासाठी तुम्ही. अन आले किती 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 किती. हा ए मेरे हम सफर एक जरा इंतजार, सुन सदाएं दे रही है मंजिल प्यार की. ए मेरे हम सफर एक जरा इंतजार, सुन सदाएं दे रही है मंजिल प्यार की.
क्या बात मास्तर, एक नंबर. होऊ दे धिंगाणा हो. जाओ तुम चाहे जहां, याद करोगे वहां. जाओ तुम चाहे जहां. साहेबांवर गाणं आहे तुमच्यासाठी. ते काय म्हणतात? अरे जाओ तुम चाहे जहां, याद करोगे वहां. तीन लड़का दुनिया में है जो दे सकता है तुम पे जान. जाओ तुम चाहे जहां, याद करोगे वहां. साहेबांचा मित्र कोण कोण आहेत? हात वर करा. मित्र, मित्र, साहेबांचा मित्र कोण कोण आहे? हात वर करा. दोस्त कोण कोण आहे? म्हणून म्हणायचं आहे, ये दोस्ती हम नहीं तोडेंगे, तोडेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे. ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे. क्या बात मास्तर, हो दे धिंगाणा. तेरे जैसा यार कहाँ, कहाँ ऐसा याराना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना.
साहेबांसाठी खास, त्यांच्या मित्र आणि परिवारासाठी हे कडवं आहे बरं का. मेरे दिल की दुआ है कभी दूर तू न जाए, तेरे बिना हो जीना वो दिन कभी ना आए. वारा ढोल्या झांझा ढोल्या झांझा ढोल्या, प्यार वाला प्यार वाला प्यार वाला, कच्ची वाला कच्ची वाला, प्यार वाला कच्ची वाला. मेरे दिल की ये दुआ है कभी दूर तू न जाए, तेरे बिना हो जीना वो दिन कभी ना आए. मेरे दिल की ये दुआ है कभी दूर तू न जाए, तेरे बिना हो जीना वो दिन कभी ना आए. हे गाणं साहेबांसाठी बी आहे आणि मैत्रिणी मैत्रिणीसाठी सुद्धा आहे बरं का. मग तेरे संग जीना यहाँ, तेरे संग मर जाना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना, तेरे जैसा यार कहाँ, कहाँ ऐसा याराना. क्या बात है झांझ्या, वा वा. आले किती अहो आले किती आले गेले किती, आले किती आले गेले किती, येऊन गेले की 100, आले किती आले गेले किती, येऊन गेले की 100. साहेब वहिनी साहेब आल्यात का? कार्यक्रम सुरू करायची केली मी घाई, पण अजून वहिनी साहेबांचं बक्षीस आलं नाही. याला कारण सुद्धा नाही. आलंय का? खरं सांगा साहेब, खरं सांगा, दिलं का? दिलं का? खरं सांगा, असं असतं का? सांगा बरं. काय केलंय इथं? आमच्या साहेबांचं चाललंय, वहिनी साहेबांना पाटलाचा बैलगाडा म्हणा. इथं काय चाललंय? टेन्शन आलंय मला, माझ्या लक्षातच नाही त्या, म्हणून म्हणायचं आहे. आले किती आणि गेले किती, येऊन गेले की 100, आले किती आणि गेले किती, येऊन गेले की 100. वहिनी साहेब सतीश दादा आहेत आमचं एक नंबर, सतीश दादा आहेत आमचं एक नंबर.
हो बघा, मला वाटतं बक्षीस दिलंय, पण वहिनी साहेबांनी आणि दादानी जर उभा राहिलं तर बरं होईल नाही का? कारण गाणं त्यांच्यासाठी आहे. एवढं माझ्या नवऱ्यानी आणि माझ्या भावानी रक्ताचं पाणी करून गाणं लिहिलं यांच्यासाठी, तुम्ही नुसतं उभा राहा इथे समोर या, विनंती आहे माझी. जोरदार टाळ्या महिला मंडळ वहिनी साहेबांसाठी, जोरदार जोरदार टाळ्या. आणि दादांनी वहिनी साहेबांच्या वतीने 1000 रुपयाचं बक्षीस दिलंय, मनपूर्वक आभार. मनीषाताई आणि सतीश दादा. कोण म्हणते असं? मी ना बाबा, मला भे वाटतंय, मी नाही म्हणत. किती दिले तर? गुपचूप दिले 1000 रुपये. आणि म्हणते तर दादांनी आणि वहिनीने डान्स केला पाहिजे. दादा वहिनी कसं म्हणू मी तरी, कसं म्हणू डान्स? मी कसं म्हणू वहिनी तुम्ही डान्स करा, खरं सांगा. मी नाही म्हणत, हे म्हणते ते, मी नाही म्हणत. नसं नाचायचं तर मला हजाराला 2000 रुपये द्या, कारण रडल्याशिवाय आईजवळ घेत दंड तर पाहिजे का नको? नाही तर नुसतं असं करा आमच्या दादांच्या गाण्यावर नाही का, नुसतं बोट वर करा. बोट जरी वर केलं तरी तुम्ही डान्स भरपूर केला म्हणायचं, है का नाही? आणि भाऊसाहेब पाचंगे पानाडी, भाऊसाहेब पाचंगे टोपीवालं 500 रुपयाचं बक्षीस आहे. बघा आहे का, 1500 झालं. तुम्ही डान्स करा म्हणून 1500 रुपये दिले मला गरीबाला. पंचायत समितीच्या सदस्य आहेत, पण माझ्या शुभेच्छा पुढच्या वर्षी ते आमदार तरी होत्या. जर डान्स केला तर. काय आमदार डान्स करीत नाही का? करीत नाही का डान्स? खरं सांगा. आणि जागरण गोंधळ हे तुमच्या दोघांचं. आज तुम्ही नवरी नवरदेव आहेत, है का नाही? महिला मंडळ कोणा कोणाला वाटतं डान्स केला पाहिजे? होईल ना पिवळा बी इथं लाल व्हायला आला आमचा. वहिनी साहेबांनी मगाशीच मला 2000 रुपये देत, ताई मला काय डान्सचं सांगू नका, तुम्ही दोघे जणी नणंद भाऊ जा बघा म्हणले. अन सतीश दादा आहेत आमचं एक नंबर, सतीश दादा आहेत आमचं एक नंबर.
सतीश दादा आहेत आमचं एक नंबर, सतीश दादा आहेत आमचं एक नंबर.
या इकडे इकडे या क्या बात है! येऊन गेले की 100. जोरदार टाळ्या आमच्या आईसाठी. याला म्हणायचं डेअरिंग. सतीश दादा आहेत आपलं एक नंबर. सतीश दादा आहेत आमचं एक नंबर.
सतीश दादा येत आमचे एक नंबर. सतीश दादा येत आमचे एक नंबर.
चला शिरूर तालुक्याचा तो ढाण्या वाघ, नाही फिरत आता कधीच माग. सलाम करतात त्यांना, त्यांना, त्यांना सलाम करतात त्यांना मोठे मोठे ते मेंबर. सलाम करतात त्यांना मोठे मोठे ते मेंबर. सलाम करतात दादांना मोठे मोठे ते मेंबर. वहिनी साहेब आहेत आमचा एक नंबर. सतीश दादा आहेत आमचं एक नंबर.
सतीश दादा येत आमचे एक नंबर. सतीश दादा येत आमचे एक नंबर. सतीश दादा येत आमचे एक नंबर. सतीश दादा येत आमचे.
वहिनी साहेब आहेत आमच्या एक नंबर. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
ताई, या ठिकाणी आज आम्ही तुमचा जागरण गोंधळाचा कार्यक्रम ठेवला, त्याबद्दल मला दोन शब्द बोलायचे फक्त. काय आमचं अचानक ठरलं जागरण गोंधळ करायचे. आमचे बंधू सुरेश वाचंगे बोलले, तू देवाला बोलला होता की नाही, माझे काम झालं मोठं काम होऊ दे, मी जागरण गोंधळ घालतो. आमचं अचानक गाडीत ठरलं आणि आम्ही लगेच किरणला फोन लावला. मला म्हणला ताईंचा नंबर पाहिजे, कारण आमच्या गावामध्ये सर्वांची अपेक्षा होती तुमचा कार्यक्रम व्हावा म्हणून. आणि मी त्या दिवशी पण तुमच्या मॅनेजर होते, कोण माझ्या संग बोलले मला माहीत नाही, तुम्ही होते का? हां, विजय पाटोळे, त्यांच्याशी बोललो. त्यांना सांगितलं इथून पुढं आम्ही आप्पांचा आणि आमचा विषय पण झाला, इथून पुढे दरवर्षी माझ्या जागरणाचा कार्यक्रम असतो आणि तुम्हीच माझ्या जागरणाला फिक्स राहसान, एवढी मी तुम्हाला विनंती करतो. ही तारीख तुम्ही आम्हाला कंटिन्यू द्यावी. तुमचा कार्यक्रम खूप छान आहे. आमच्या महिला भगिनींना म्हणजे मी आमचं गाव म्हणजे माझे मायबाप आहे माझे स्वतः घरचे असो किंवा कोणी, जेवढं माझ्यावर प्रेम नाही करणार तेवढं माझ्या गावातील प्रत्येक गोरगरीब माणूस माझ्यावर खूप प्रेम करतो. आज एवढी जी लोकं आल्यात येतात, माझा कार्यक्रम झाला तुम्ही पाहिला असेल, मला याच्या मागं आमच्या पूर्ण गावाचा सपोर्ट आहे. मी लय कमीत कमी काम केले. माझे सगळं माझ्या संग फिरणारे माझे मित्र आहे, माझे भाऊ आहे, माझे गावातला प्रत्येक म्हणजे समाजातला माणूस माझा मित्र आणि माझा भाऊ आहे, माझे वडीलधारी लोक आहे, सर्वांनी मला खूप साथ दिली. ताई, मी खूप गरिबीतून वर आलेलो आहे. मी माझ्या आयुष्यात गावाला पण सगळ्यांना माहिती आहे, मी स्वतः संडास साफ करून ऑफिस बॉयचं काम करून वरती आलेलो आहे. आज मी माझ्या खंडेराय चरणी आमचं खूप छान आहे, पण याचं फक्त श्रेय मी माझ्या गावाला देतो. गावातील माझ्या जो गरीब घटक आहे, मी तुम्हाला मान्य करतो बा, मोठा माणूस मला मान्य नाही करणार, पण माझा गरीब व्यक्ती गावातला गरीबातला गरीब तो सतीश पाचंगीचा माणूस आहे आणि ते माझ्यासाठी खूप मोठे आदर्श आहे. ह्या गावाच्या जीवावरती मी माझी मिसेसला पंचायत समिती सदस्य करू शकलो. मी जिल्हा परिषद पण लढवली, काही कारणास्तव मी जिल्हा परिषद थोडक्या मताने हारलो माझी मिसेस, पण माझ्या गावावर मला खूप मोठा अभिमान आहे आणि मला खूप प्रत्येक कार्यक्रमात माझ्या गावातला प्रत्येक जाती धर्मातला माणूस माझ्या कार्यक्रमाला हजर राहतो आणि त्यांचं माझं तेवढंच प्रेम असतं. मला हेच खूप आहे. मला आयुष्यात ह्या गावाने खूप दिलं, मला गावाकडून काहीच अपेक्षा नाही, उलट मला काही करण्याची इच्छा आहे म्हणून मी हे प्रत्येक ठिकाणी करतो. माझी तुम्हाला विनंती राहील, दरवर्षी माझा जो कार्यक्रम राहील जागरण गोंधळाचा, मी हयात आहे तोपर्यंत माझी इच्छा आहे तुम्हीच राहावा आणि माझी मुलं पण तशीच आहे, माझ्या मागं ते पूर्ण करीत राहतील आणि मला देवाचा खूप मोठा आशीर्वाद आहे. मी एवढंच बोलतो आणि सर्व गावकऱ्यांचं, पाहुणरावळ्यांचे, सर्वांचे आभार मानतो की तुम्ही माझ्या प्रत्येक कार्यक्रमाला माझ्या पाठीमागं खूप धडाडीने उभे राहता. मला अभिमान आहे. आज मी काहीच नाही केलं ताई. माझ्या मागे जी मुलं आहे, किरण असतील, संदीप असन, सगळीच मुलं, आता प्रत्येकाचं नाव घेण्यात आता हे नाही, पण एक माणूस नाही. आज माझा कार्यक्रम एवढा आज नाही म्हणलं तर 3-4 हजार लोकांच्या वर, 4 हजारच्या वर लोक जेवलात. मला काहीच माहीत नाही. तर या सगळ्या पोरांना म्हणजे गावातली टोटल मुलं, म्हणजे आता त्यांचे कोणाचं आता हे दोघांचे नाव घेतले मी माझ्या कंटिन्यू तोंडात आहे, पण असं एक मुलगा नाही की मी पण पंक्तीत पाहत होतो, प्रत्येक मुलगा नियोजन करत होता, मी एक साईडला उभा होतो. आज मला खूप छान वाटलं. म्हणजे मी जे केलं ना आयुष्यात, मी भरभरून मला सक्सेस मिळाला आणि माझी गाव माझ्या संगती आहे, हा मोठा मला अभिमान आहे. मला आता याच्यापेक्षा वेगळं काहीच नाही पाहिजे. मी सर्वांचं परत एकदा ऋण व्यक्त करतो, आभार मानतो आणि थांबतो. अशीच आयुष्यभर आम्हाला साथ द्या. आम्ही पण तुमच्या प्रत्येक अडीनडीला आम्ही नवरा बायको कधी पण उभे आहे आणि राहणार, एवढंच बोलतो आणि थांबतो.
धन्यवाद. बघा, मन व्यक्त माणूस कुठे करतं ती आपल्या माणसापाशीच. तुम्ही सर्व साहेबांचे आहात आणि असं त्यांच्याबरोबर राहाल.